हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर चला आज आता मी करणार करत आहे स्वयंपाक आणि आज बनवायचा आहे. माझ्या वेदांनी सांगितलं आहे की मम्मा आज बनव आपल्यासाठी सोयाबीनचा पुलाव. तर त्यांनी दोन दिवस अगोदरच सांगितलेलं, काल काय बनवलं नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं की ठीक आहे चला आज बनवूया. तर व्हेजच बनवायचं होतं, त्याच्यामुळं म्हटलं की चला पुलाव बनवूया. तर आता इथं मी पुलाव बनवायला घेतलेला आहे. अगोदरच मी ते सोयाबीन आणून ठेवलं होतं, एक तासभर ते भिजवून ठेवलं आणि त्याच्यानंतर ते आता सोयाबीनचा पुलाव आता बनवायचा आहे. तर त्याच्या अगोदर अक्काला सकाळी म्हणजे सकाळी म्हणजे दुपारी हे खावं वाटलं टोमॅटोची चटणी. तर त्या व्हेज वगैरे काय दु काय दुसरं असेल तर ते खात नाहीत, नको म्हणतात, कंटाळा करतात आणि दिवस दिवस जेवत नाहीत. त्यांना म्हणणं अहो अक्का जेवण करा, हे करा, ते करा, तर नाही, भूक नाही, हे नाही, ते नाही. तर आवडीचं आता मला जर जॉबला जायचं असेल तर मला नाही जमत आवडीचं बनवायला, किंवा जे घरात भाजी असेल तेच बनवून जाते, किंवा मग कुठली तरी एखादी भाजी बनवून जायला लागतं, कारण सकाळचा वेळ असतं त्यात कधी कधी तर असं वाटतं की अरे हे कधी होई व्हायचं आहे. कधी कधी स समीक्षाचं एक वेगळं छोटंसं काहीतरी तिला बनवून द्यावं लागतं, कारण ती भाजी ती खात नाही आणि मला वेळ नाही पुरत सकाळचा. आणि मग न नॉनव्हेज असेल तर मग काही गरज नाही लागत की वेगळी भाजी बनवायला, कारण त्यांना जी भाजी बनवलेली असते त्यातलं रात्री थोडंसंच खातात आणि मग दिवसभर ते म्हणजे दोन दिवस ती भाजी नॉनव्हेजची असेल तर ती दोन दिवस खातात त्या. पण कधी व्हेज असेल तर मग ती भाजी म्हणजे त्या त्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारी ते जेवणारच नाहीत. म्हणजे हे असं मला एक तर एक टेन्शन झालं आहे की आता मी काय करू. म्हणजे आपले पोरं तरी आपण त्यांना दमदाटी देऊन खायला लावतो, च चारतो वगैरे, पण आता हे मोठ्या माणसांना किती त्यांना सांगितलं ना, अरे तुम्ही जेवण करा अगोदर, नाही मला भूक नाही आहे, मला असं तसं. तर आता काय करावं मला तेच कळत नाही. तर आता त्यांचं म्हणजे त्यांना टोमॅटोची चटणी आवडते, शेंगदाण्याची चटणी आवडते. तर दुपारी काल त्यांना शेंगदाण्याची चटणी करून दिली रात्री, आणि आज टोमॅटोची चटणी करायला लागले. तर त्यांच्या आवडीच्या भाज्या बनवल्या तर त्या जेवतात, नाही तर मग त्यांना खाऊ नाही वाटत. नॉनव्हेज असेल तर त्या भरपूर जेवतात, भरपेट जेवतात, पोटभर, असं आहे त्यांचं. तर मग कधी कधी नाही ना होत. आता आपण मी जॉबला जाते, घरी असली तर ती गोष्ट वेगळी होती. तर आता इथं मी करायला लागलेली आहे. तर भाकरी आणि टोमॅटोची चटणी आणि पुलाव बनवायचा आहे. तर आता पुलावाची तयारी पण झाली होती. एकत्र कांदा टोमॅटो वगैरे कापून घेतला होता मी पुलावासाठी पण आणि टोमॅटोच्या चटणीसाठी पण. तर आता भाकरी करून घेते अगोदर. इथं टोमॅटोची चटणी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे थोडेसे टाकलेले, जेणेकरून ना छान टेस्ट येते आणि त्यांना तशीच आवडते. कांदा टोमॅटो लसूण आणि लसूण मिरची आणि शेंगदाणे असं कुटून त्याच्यामध्ये टाकायचं किंवा मग वाटून टाकायचं, त्यांना ती टेस्टी लागते. मग तशाच क पद्धतीने करण्याचा प्रयत्न करते मी, क प्रत्येकाचं मन जपण्याचा प्रयत्न करत असते.
तर त्यानंतर आता इकडं भाजी टाकलेली आहे, दुसरीकडे आता भाकरी करते. आणि त्या त्यानंतर मग ते सोयाबीन आता मी भिजत ठेवलेले आहेत आणि ते मग सोयाबीन ह्याच्यामध्ये छान भाजून घेणार आणि त्याचा भात पण करणार. आणि थोडेसे सोयाबीन जे आहे ते सुके आवडतात सगळ्यांना खायला, तर ते सुके पण बनवणार आहे. तर इथं चालला आहे माझा स्वयंपाक. अशी छानपैकी टोमॅटोची चटणी झालेली आहे आणि खरंच टेस्टी पण झाली होती. आणि ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर दोन दिवस राहते टोमॅटोची चटणी. तर इथं मी टाकलेले ते हे भिजायला सोयाबीन आणि ते छान भिजलेले आहेत मस्त. आणि आता ते छान धुवून घेते मी, त्याचं सगळं ते फेस जो असतो त्यातला ते सगळं काढून घेते दोन पाण्याने ते धुवून. आणि त्यानंतर ते छान असं मसाले वगैरे टाकून ते फ्राय करून घेणार आणि त्याच्यानंतरची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. तर आता इथं धुवून घेतलेले आणि इथं मसाले वगैरे लावून घेतलेले, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर हे टाकून घेतलेले. आणि सगळंचे सगळं आहे ना तव्यावरती भाजायचं. माझ्या भाकरी झालेल्या आहेत आता आणि तव्यावरती हे भाजून घेणार आहे छानपैकी. इथं कांदा टोमॅटो कापून घेतला आणि इथं चाललेली आहे ते व्हेज पुलाव बनवण्याची तयारी. तर मोठ्या टोपात मी तेल टाकले, त्याच्यामध्ये खडा मसाला वगैरे टाकला आहे, जिरं टाकले, मोहरी टाकून घेतली, कढीपत्ता टाकला आणि त्याच्यानंतर जो उभा कांदा कापलेला आहे तो पण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. थोडासा चॉकलेटी वगैरे होस तर सोनेरी आणि थोडंसं चॉकलेटी होस तर तो भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यात टमाटे टाकलेले आहेत, उभ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकल्या. त्यानंतर अद्रक लसणाची को फोडणी अद्रक लसणाची पेस्ट केली होती ती पण टाकलेली आहे याच्यामध्ये. छानपैकी हे करायचं. आणि त्यानंतर तव्यावर जे मी भाजून टाकलं होतं तर त्याच्यामध्ये अगोदर मी मसाले टाकले, लाल मिरची पावडर टाकला, त्यानंतर आपलं धना पावडर ते टाकलं, लाल मिरची पावडर टाकली आणि बिर्याणी मसाला तो टाकायचा आहे, अजून मी काय टाकलेला नाही आहे, पण हे एवढं सगळं टाकून घेतलं. त्यानंतर जेवढं मला सोयाबीन टाकायचे तेवढं मी त्याच्यामध्ये टाकून घेतले, छानपैकी हलवून घेतले मीठ वगैरे. त्यानंतर इथे तांदूळ धुवून टाकायचा आहे, मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि एकीकडे मी गरम पाणी टाकलं ठेवलं होतं करण्यासाठी, तर ते पण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर छान असा आपला पुलाव होणार आहे थोड्या वेळातच रेडी. तर आता चला ही प्रोसेस चालवली आहे, भात शिजवून घेते आणि त्यानंतर दाखवते तुम्हाला आता. त्यानंतर त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर वगैरे टाकून घेतली होती शिजवण्याच्या पूर्वी. त्यानंतर पुदिना होता घरामध्ये तर तो पण चिरून वगैरे टाकला, एक वाफ घेतली छानपैकी आणि त्यानंतर आपला पुलाव जो आहे तो रेडी आहे. तर चला सगळ्यांनी जेवायला या, मस्त झाला होता, टेस्ट छान झाली होती. आणि जो मी तर भातच खाल्ला आणि जे फ्राय सोयाबीन केले होते ते खाल्ले. तर चला या सगळ्यांनी जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.